गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त की चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होत आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता देखील आता त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं की रंगा या सर्व उपस्थित सर्वांची माफी मागून नाव घेणं थोडं शक्य नाही सर्व माझे जीवाभावाचे सहकारी समोर उपस्थित असलेले सर्व तरुण वडीलधारी ज्येष्ठ पत्रकार बंधू माझ्या मायमाऊली आणि सर्व उपस्थित या वर्षी वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तस सा। रात्री अनिलदादा पावणे बाराला पोरं वाढदिवसाला केक के घेऊन आली बारा वाजता बसन अडीच तीन वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग आंघोळ केली आणि महापूजेला गेलो आणि तिथून गावाकड कर, माडा करत आता इथपर्यंत आलोय आणि सातत्यानं रात्री पावणे बारा पासून एक मिनट झोपलो नाही आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होत ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं मला आठवतंय मी याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय तर मी चार महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने प्रेमान आमदार देखील त्या ठिकाणी झालो मग अशी येताना आमचा धनुदादा गणेश नवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती कि के किरणराज मेंबर की स्वतः फोलं उधळून घ्यायची परंतु जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे आणि माणसं जी आज जीवाभावाची जोडली गेली ज्या माणसाच्या विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते, ते, ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश के प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं तीन अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थित राहून घेऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम, का काम करत असताना पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळ आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालिका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त कि चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं आणि विधान परिषद असेल विधानसभा असेल की तिथे ज्या वेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होतो ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी घेता येते मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको परंतु गेल्या वर्षी अनिल दादा सव्वीसशे लोकांनी रक्तदान केलं जवळजवळ एकतीसशे लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले आज देखील माड्यामध्ये दे सकाळी आरोग्य कॅम्पचं उद्घाटन केलं तर तिथं ज्यांना बोलायला बोबड बोला वगैरे येत अशा बारा लहान मुलांचे सकाळी ऑपरेशन झाले आज त्या ठिकाणी साठभर ऑपरेशन त्या ठिकाणी पुढे करायचे आणि आरोग्याच्या कमिटीवर त्या ठिकाणी सरकारनं संधी दिल्यामुळं आरोग्याच्या कमिटीवर काम करत असताना आतापर्यंत मला एक वर्ष साहेब व्हायचंय आतापर्यंत एक कोटी रुपयाचा मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या मतदारसंघामध्ये सामान्य लोकांना मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि सातत्यानं आपल्या सगळ्याच्या सहवासात आपल्या सेवेमध्ये असाच अविरतपणे त्या ठिकाणी राहण्याची आपल्या सर्वांना ग्वाही देतो जळगावकर महाराजांनी दिलेला आशीर्वाद आपल्या सर्वांनी दिलेला आशीर्वाद पंढरीचा पांडुरंग आई महाडेश्वरी माझ्यामध्ये त्या ठिकाणी कृतज्ञता आणि नम्रपणा आयुष्यभर जन्मभर त्या ठिकाणी टिकेल यासाठी मला आपले सेवा करण्याची अधिक अधिक आपण द्याल उद्याच्या काळामध्ये काही गोष्टी घडणार आहेत काही गोष्टीचं उत्तर आपल्याला सेवेतून आपल्या कामातून आणि आपल्या कार्यकर्तृत्वातून द्यायचंय आणि तीच गोष्ट इथून पुढच्या काळात अविरतपणे त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवूया आपल्या सर्वांचं प्रेम आशीर्वाद त्या ठिकाणी मला असाच मिळत एवढी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आपल्या सगळ्यांनी एवढ्या मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी सत्कार समारंभ वाढदिवस वेगवेगळ्या गावात रक्तदान वेगवेगळ्या गावात आरोग्य शिबिर त्या ठिकाणी माझ्या काही सहकार्यांनी वृक्षारोपण आज घडांचे दीड हजार रोप त्या ठिकाणी माड्यामध्ये वाटण्यात आली आज आमच्या असतील रावसाहेब नाना असतील त्यांनी आज नऊ हजार सातशे वह्या त्या ठिकाणी दिल्या प्रत्येकांना त्या ठिकाणी आव्हान केलं माणूस प्रत्येक जण येताना मला एकतरी वहीचा गट्टा घेऊन येतोय आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास हजारापेक्षा जास्त वह्या त्या ठिकाणी कलेक्ट झाल्या आणि त्या आता सामान्य त्या गरजू विद्यार्थ्यांना वाटण्याचं काम देखील आपल्याला या माध्यमात करायचंय या वाढदिवसात आपण सगळ्यांनी जी ऊर्जा आणि प्रेम दिले सकारात्मक राहा अशीच आयुष्यभर त्या ठिकाणी राहावं आपलं प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावा आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आपल्या सर्वांना नतमस्तक होतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र <laughs>